बदलत्या काळानुसार आता अनेक गोष्टी बदलल्या. आता प्रत्येक गोष्टी सहज आणि सोप्या झाल्या आहेत. आता कुठे जायचं असले की घर बसल्या आपण आपल्या फोनच्या मदतीने कॅब किंवा रिक्षा बुक करू शकतो. ऑनलाईन राईड बुक केल्याने आपला बराच वेळ वाचतो आणि कामाच्या जागीही पटकन पोचता येतं. पण रिक्षा टॅक्सीची ही ऑनलाईन बुकिंग जितकी सोयीस्कर आहे तितकीच ती कधी त्रासदायक सुद्धा ठरू शकते. याचीच एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला आजच्या व्हायरल व्हिडिओतून दिसून येत आहे. सध्या एका तरुणीसोबत एक धक्कादायक घटना घडून आली आहे. तरुणीने एका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून रिक्षा बुक करताच काही क्षणात ती राईड कॅन्सल केली. मग काय, राईड कॅन्सल करताच रिक्षा चालकाला राग अनावर झाला आणि रागाच्या भरात तो तरुणीला खडे बोल सुनावू लागला. यानंतर तरुणी आणि रिक्षा चालकांमध्ये वाद सुरू झाला. धक्कादायक गोष्ट म्हणजे या वादावादीत रिक्षा चालकाने चक्क तरुणीला थोबाडीत मारले. आता या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. तर झाले असे की एका तरुणीने ऑनलाईन ॲपवरून ऑटो रिक्षा बुक केली होती. त्यानंतर आपल्या मैत्रिणीसोबत ती या रिक्षामध्ये बसली, पण रिक्षा सुरू होताच तिनं कुठल्याशा कारणामुळे राईड कॅन्सल केली. अर्थातच ही बाब रिक्षावाल्याला काही आवडली नाही आणि तो रागाच्या भरात तरुणीशी भांडू लागला. दरम्यान तरुणींनी पोलीस तक्रार करण्याची धमकी दिली. पोलीस हा शब्द ऐकताच रिक्षाचालक आणखीन भडकला आणि त्याने तरुणीच्या कानशिलात लगावले. ही सर्व घटना तरुणीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आणि याचाच व्हिडिओ आता व्हायरल होत आहे.